खूप दिवस झाले नॉनव्हेज खाल्लं नव्हतं आणि घरी मार्गशीर्ष असल्यामुळं घरी काही नॉनव्हेज खायचा विषयच येत नाही. त्यामुळं आज बुधवार पण होता, म्हणलं जाऊया नॉनव्हेज खायला. आणि मग अमोल आणि मी निघालो. थंडी असल्यामुळं कसलं पॅकिंग विकिंग करून जायला लागते बघा. हे बघा, असं पॅकिंग व्हायला लागते. आणि नंतर मग अमोल म्हणला नक्की जायचं कुठं जेवायला? मी म्हणलं कोयनेपासून अगदी जवळच असलेलं असं एक हॉटेल आहे, तिथं जाऊया म्हणलं. तिथं तो नक्की म्हणला कुठे, तर म्हणलं चल तुला तिथे गेल्यावर समजेल कुठं जातोय आपण जेवायला. हे जे हॉटेल आहे ते कराड चिपळूण रोडवर कोयनानगरच्या अलीकडे 3 किलोमीटर तसेच हेळावपासून 2 किलोमीटर अलीकडे दास्तान हे गाव आहे आणि दास्तान गावच्या जवळच एक टोल नाका आहे, त्याला लागूनच हे हॉटेल आहे. इथले जे दर बघितलेत ना, तर इतर असलेल्या हॉटेलपेक्षा अगदी कमी रेट्स आहेत बघा इथं. इथे गेल्यावर बघितलं तर आमचे मोठे बंधू आणि वहिनी इथे जेवायला थांबले होते. ते कराडवरून आले होते आणि कराडवरून येताना ते खास इथं जेवायला थांबलेत. म्हणजे इथलं जेवण बघा कसं असेल. आणि यांचा मार्गशीर्ष असल्यामुळे शाकाहारी जेवले आणि आम्ही तर आमची जेवणाची ऑर्डर देऊन मी आणि अमोल असं मस्तपैकी बाहेर वाट बघत बसलो होतो कधी येते जेवण. आतल्या बाजूला बघितलं तर या आमची कोयनेची पोरं मस्तपैकी जेवणावर ताव मारत होते आणि त्यांना विचारलं जेवण कसं आहे, तर एकदम भारी आहे म्हणले. 15 मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर शेवटी आमची थाळी आली. मग लगेच अमोल ताव मारायला लागलाय आणि आम्ही ऑर्डर केली होती इथली स्पेशल मटण थाळी. यामध्ये तुम्हाला पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, सुक्कं, अंडा मसाला आणि रोटी, राईस इत्यादी मिळते. मग काय, मी पण लगेच ताव मारायला सुरुवात केली आणि मला काय राहवलं नाही. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता नॉनव्हेज खात होतो, त्यामुळं पहिलं म्हणलं आता सुरुवात करूया. इथला सगळ्यात क्वालिटी आम्हाला आवडली म्हणजे पांढरा रस्सा, एवढा भारी लागत होता ना. हे आम्ही लाजत लाजत 5 वाट्या रस्सा प्यायलो आणि आत्तापर्यंत जेवढ्या ठिकाणी जेवलो त्यापेक्षा इथला जो पांढरा रस्सा आहे तो एकदम क्वालिटी लागला आम्हाला. तुम्ही पण एकदा नक्की हा पांढरा रस्सा इथला ट्राय करा आणि आम्हाला सांगा बरं. कोयनेतून खास आपले अमित दादा आणि त्यांचे सहकारी मित्र आले होते स्पेशली शाकाहारी जेवायला आणि त्यांना विचारलं शाकाहारी जेवण कसं आहे, ते म्हणलं शाकाहारी जेवण तर इथे एकदम क्वालिटीच मिळते, तुम्ही पण एकदा ट्राय करा म्हणून सांगितलं आम्हाला. बघू नंतर कधीतरी शाकाहारी जेवण पण आपण ट्राय करू. नंतर लगेच बिल पे केलं आणि असा सोपवर ताव मारला आणि लगेच थंडी असल्यामुळे बघा असं बांधून आम्ही आता निघालो परतीच्या प्रवासाला. चला भेटूया असंच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.